गेल्या शेकडो वर्षांपासून महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरीची वारी करतात. मात्र धकाधकीचे जीवन आणि व्यस्त जीवनशैलीमुळे इच्छा असूनही पंढरीच्या पायी वारीसाठी जाऊ न शकणाऱ्या विठ्ठलप्रेमींसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे पंढरपूरसाठी विशेष बसेसची व्यवस्था करण्यात येते. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील धुळे परिवहन महामंडळाकडून पंढरपूरसाठी 25हून अधिक बसेसचं नियोजन करण्यात आलंय. आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये धुळे पंढरपूर बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे वारकरी संप्रदाय व एसटी महामंडळ यांच्या वतीने पंढरपूरला जाणाऱ्या पहिल्या एसटीचं पूजन आपण दरवर्षी या ठिकाणी करत असतो. त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना निरोप देण्याकरता व पंढरीरायाला साकडं घालण्याकरता की यावर्षी चांगला पाऊस पडू दे व सर्व समाज सुखी होऊ दे, सर्वांचं शेतीबाडी चांगली होऊ दे, याकरता आपण पंढरीला जातो. त्या ठिकाणी देवाचं नामस्मरण करतो. आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत, जे व्यसन आहेत, ते त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये सोडून आपण या ठिकाणी विठ्ठलाचं नामस्मरण करावं अशी सर्वांना विनंती वारकरी संप्रदायातर्फे करण्यात येत आहे. आणि अवश्य सर्वांनी त्याचा आचरण करावं अशी सर्वांना विनंती.
पायीवारीची इच्छा असूनही पंढरपूरला न जाऊ शकणाऱ्या वारकऱ्यांना यामुळे सुखद धक्का मिळाला असून जास्तीत जास्त भाविकांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी धुळे परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.